मिरजमधील निखिल कलगुटगी या तरुणावर खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांना आज मिरजमधील सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये त्यांच्यावर खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला. Police head constable Rajesh Gawali यांच्या सतर्कतेमुळे होणारा अनर्थ टळलेला आहे. PSI Dattatray Pujari आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक रिव्हॉल्वर आणि त्या परिसरात एक कोयता जप्त करण्यात आलेला आहे. दरम्यान अन्य 3 हल्लेखोर त्या परिसरामधून पळून गेलेले आहेत. या घडलेल्या घटनेमुळे मिरजेमध्ये एकच खळबळ माजलेली आहे. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे दाखल झाले असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आरोपींचा शोध हा कसून घेतला जात आहे.
घेऊया समोर.